नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार बुधवार, दुपारचे वाजले जवळपास तीन साडेतीन आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे वीस किलोसाठीचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो जवळपास चार लाईनीची आवक होऊन गेली. बाजारभावाची काय परिस्थिती तुम्हाला पुढील पाच ते दहा मिनिटांमध्ये बघायला मिळणार मित्रांनो. बाजारभावाची काय परिस्थिती, कारण आवक पण बऱ्यापैकी यायला लागली, पाऊस उघडलाय आणि ऊन ऊन असल्यामुळे भरपूर प्रमाणात माल पण यायला लागले मार्केटला. तर जाणून घेऊ आजचे बाजारभाव. तुम्हाला क्वालिटीनुसार सगळे बाजारभाव बघायला मिळणार आहे. लोकल, गुवाहाटी, बांगलाचे काय परिस्थिती मित्रांनो ते पण तुम्हाला बघायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा. शेवटला पण आपण एक सरासरी अंदाज दिलाय, लोकल, मीडियम आणि बांगलाचे काय बाजारभाव चालले ते तुम्हाला शेवटला सरासरीमध्ये पण बघायला मिळतील. धन्यवाद.
बाकी ते आर्यमानचे पण आर्यमानचे तसं टोटल माल तसा निघत फाटून घ्यायला लागले, कारण मार्केट पडले आम्हाला माहिती.
किती मागितलं? किती मागितलं? मागितलं किती? काय भाव
त्यापेक्षा थोडं दोन रुपये वाढून घ्यायचे, पण माल चांगला आहे.
माऊली, काय मागितले आज
पावणे तीनशे रुपये म्हणून राहिले.
लॉटचे?
हम्म.
मोठा माल आहे सगळा नवीन.
हा सगळा मोठा माल आहे, सगळा एक नंबर आहे.
तुम्ही किती सांगितले?
मी तीनशे अकरा.
तीनशे अकरा रुपये.
नाही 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 फायनल तीनशे अकरा सांगितलं. माल असा नाही निघाला, तुम्ही दहा वीस कमी करा, त्याच्यात त्याला जबाबदार आम्ही, पण माल असाच निघाल. कोणतं ये एकोणपन्नास एकाच गाड्यावर जायचंय ना, म्हणून तर नाही ना मला असं नाही निघाला मग बोलायचं. जुने माल नाही दादा ते.
लोकल एक बांगला, लोकल का बांगला?
अरे तो ये नहीं देख रहा हूँ कहा कि पंजाब पूरा जो है तो पानी में डूबा पड़ा है.
अरे एक तर पंजाबी बाकी.
हाँ, बाकी तुम्हारा जो है तो ये जम्मू कश्मीर हुआ, सब जो है तो पानी में गए हुए हैं. कितने स्टेट है जो कि पानी में गए हुए हैं. क्या होगा, कौन खरीदेगा टमाटर इतना? हाँ, पर लगभग आधा हिंदुस्तान तो पानी से बेकार है.
ज्यादा बारिश की वजह से.
साल तो पानी नहीं बेकार कर दिया है आधा हिंदुस्तान तो.
बराबर.
हमारे यूपी में भी जगह जगह जो है तो बाढ़ आई पड़ी है, पानी पानी हो रहा है. क्या करा जाएगा?
कोई सुधार होगा कि नहीं आगे?
सुधार का ऊपर वाला मालिक है, अब क्या होता है क्या नहीं, ये तो भगवान के हाथ में है.
अपने हाथ में तो क्या कुछ.
ना तो तुम्हारे हाथ में ना मेरे हाथ में.
काय भाव मागितलं काका?
दोनशे अकरा माहिती.
तुम्ही किती सांगितले होते?
आम्ही अडीचशे.
अडीचशे रुपये. कुठला आहे माल?
निमोन.
तालुका चांदवड, ठीक. काय भाव दिला? कितना दिला भाई? एकशे एकाहत्तर. मीडियम है का?
मग तू वीडियो तो डालता ना, बस बना ले हैं.
फिर डालता है ना.
कहाँ डालता?
इनको पूछो ना.
एक्सपोर्ट दो सौ इकतीस रुपये चालू.
एक्सपोर्ट क्यों इतना क्यों करते हैं अभी माल?
फिर आगे से गिरा हुआ, हम क्या गिराएंगे?
क्या वो बढ़ेगा कि नहीं आगे कुछ?
अभी कुछ चांस नहीं है बढ़ने का.
मीडियम माल.
जाओ रखो पर.
पुरणगाव.
काय भाव मागितले आज शाहूला?
सव्वा दोनशे रुपये मागितले आता.
दोनशे रुपये. मीडियम आहे का माल?
मिडियम माल आहे.
ठीक आहे. याच्या आधी काय भाव विकायचे काल परवा?
याच्या आधी गण चारशे, साडेचारशे, तीनशे, पावणे चारशे विकेले.
ठीक, ओके, चालेल, धन्यवाद.
पंच्याण्णव.
एकशे एक्क्याऐंशी रुपये.
पंच्याण्णव जाळी करू, पंच्याण्णव पंच्याण्णव. एकशे एक्क्याऐंशी.
मीडियम माल कुठला आहे दादा?
माल देवळा.
देवळाची आहे का? ठीक आहे. प्लॉट आवरत आले काय चालू आहे अजून बऱ्यापैकी?
आवरत आले आता.
जाओ जा.
हो सेठ, ऐसा ऐसा मत करो, पैसे ले लो.
मीडियम है ना दादा.
अरे मैडम,
अरे दो सौ के ऊपर लगा.
हाँ, दो सौ ग्यारह लगो, चल जाना उधर जाके.
अरे उधर जाकर भी कम कर जाता है.
और कम ना होने का अपने पास गुजरात पलटी जा.
हाँ, जाना, दो सौ ग्यारह करो. अरे
एकशे पंच्याऐंशी. <laughs>
दो सौ लगाओ, चल.
अवघड फार्मसी.
मालिक मालिक ये मालिक क्या करूँगा, डेढ़ सौ में खाली करे रात में. मैं कम ना होने का, दस पाँच रुपये तो होती है हर जगह, दस पाँच रुपये बढ़ा.
हाँ ना, दो सौ कर दो. शांत करो पैसे. अरे अरे, हाँ.
ए आणल्या मनोगत व्यक्त कर इकडे.
चला कुठं?
किती लावले? पंच्याऐंशीच लावले का नव्वद?
अहो, नव्वद राव लावले त्यांनी.
दोनशे नाही लावले पूर्ण.
दोनशे पूर्ण होतच नाही. रावण्या करून करून त्यांचं थकून गेलं तरी नाही होत.
<laughs> अवघड परिस्थिती.
दहाने वाढवते. वाईट परिस्थिती. काय चालत, टमाटा एक टाइम रडवतो बी हसवतो बी.
हम्म.
हा.
भाऊ, काय माग परिस्थिती अवघड.
काय परिस्थिती आहे आजची? काय परिस्थिती? मागितलंच नाही का आज?
नाही, एक सत्तर मागितलंय.
हां, दोनशे की एकशे?
एकशे एकशे सात दोनशे कुठं?
एकशे सत्तर रुपये. हे मला वाटलं दोनशे सत्तर.
नाही हो.
ठीक आहे, चालतंय. काल काय भाव दिलं काल परवा?
काल तीनशे.
तीनशे रुपये. आज डायरेक्ट दीडशे. निंब्याला निम्मा टेकलं बा आज.
अवघड.
दीडशे रुपये.
जायचे काम आहे.
काय भाव मागितले आज?
काय आज दोनशे आणि अडीचशे.
दोनशे ना अडीचशे मागितले. मोठा माल आहे ना,
लोक आता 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 दीडशे आणि एकशे ऐंशी.
फुटाणे वाल्याचे फुटाणे संपत आले. फुटाणे वाल्याचे फुटाणे संपत आले एवढा खाऊ खाऊ.
हा.
पण माल काही जायना.
माल तर काही जाईना.
ठीक आहे, चालतं. अवघड परिस्थिती कालच्या पेक्षा आज लयच अवघड झालं. किती प्लॉट कस काय अजून तिकडं?
प्लॉट आता आवरले, आज गेल्या गेल्या सुद्धा कापायचे.
हा ना, तुम्ही आवरले पण ते आमच्या इकडे चालू झाले आताशी.
हो. हो, तुमचं काय आता तुमचे छापतील हो, तुमचे पैसे होते.
ठीक आहे, चालेल, चला. आज
तीनशे सव्वा तीनशे.
एक्सपोर्ट काय डाऊन आज डायरेक्ट?
साडेतीनशे पर्यंत देऊ राहिलो पावत्या, पण तिथं तीनशेच खाली होऊ राहिलं.
अवघड परिस्थिती आली आज.
जाय.
साडेतीनशे का?
हा हो, बरोबर आहे. माल तसा आहे ना, सगळे खालीवर माल आहे ना.
किती कॅरेट आहे?
नवीनच नवीनच आहे का?
पंधरा कॅरेट आहे, नवीनच आहे. हा, लिहा साडेतीनशे लिहा.
तीनशे एकतीस रुपये जा पटकन पटक्यान जा.
कुठला माल दादा आपला?
लोखंडवाडी.
एक्सपोर्टला.
करण शेठ, विषय असा आहे का दोनशे एकाहत्तर न दिले.
हां, कोणता? एन एम एम लोकल आहे का का गुवाहाटी?
हा, नाही नाही, एसपोर्ट गुवाहाटी.
हां
तर तिकडे जाऊन मी अडीचशे लावते, असा विषय.
बरं बरं. तुम्ही किती सांगितले मग त्यांना?
आता आम्ही तर काहीच बोललो नाही. ते म्हणे या भावात खाली होईल. आम्हाला बोलायला चान्सच दिला नाही ते.
आता चान्सच नाही भेटणार बोलायला, अवघड परिस्थिती आहे आज.
हा ना, लय अवघड परत.
कुठले तुम्ही?
लोखंडवाडीची.
नवीन एकशे आठ आहे का? अरे म्हण, काय परिस्थिती वाटते, काय मार्केटचं काय वाटतं?
अरे माणसे, काय आता मार्केटचं तर अवघडच आहे लागायला.
प्लॉटचे म्हणजे प्लॉट चालू होणारे भरपूर आहे का आता, का कमी झाले?
आता आमच्याकडले चालू होणार प्लॉट झाले चालू, सुरुवात
चालू होणारे भरपूर आहे माल.
चालू होणारेच भरपूर,
झाली आता आमच्याकडे.
भरपूर आहे.
संपणारे कमी, चालू होणारे जास्त.
नाही नाही, चालू होणार आहे पण भरपूर आहे
नाही, आता चालू होणार जास्त आहे.
हा
आणि सं- म्हणजे दोन्ही पण सारखेच आहेत.
हा म्हणजे इकडे चांदवड पट्टा थोडा कमी पडेल आता.
पडला ना आपले आपला जो पट्टा आहे ना, हा
हा, तो कमी पडत पण आता इकडे चालू होईल ना.
हा
हा चालू झाला.
निफाड आला.
हा चालू झाला म्हणजे आवक भरपूर, म्हणजे स्थिर राहील बुवा आवक, डायरेक्ट कमी नाही होणार.
हो. हा, आणि काय होतं, जेव्हा आठशे नऊशे रुपयाचा भाव होता, शेतकऱ्यांनी हा, खूप खर्च करून ठेवला.
लागवडी
खर्च भरपूर ना हो. एक हाताला दोन दोन अडीच अडीच हजार रुपयाच्या हाती.
हम्म बरोबर.
आणि मग आता हे असं होतं भाव आता पाहिले ना, आता दीडशे म्हणते, काही दोनशे म्हणते.
सेटिंग चांगली होईल, सेटिंग चांगली होईल ना लागवड.
हो, सेटिंग भरपूर माल आहे, माल पण भरपूर आहे एकदम.
अच्छा ठीक आहे, चालतंय, चला बघू आता काय होईल, सगळे देवाच्याच हातात आहे.
हा, तेच ना, मग आता काय बोला.
पावसावर राहील आता, पाऊस कस काय होईल आता?
हा, पावसावर त्याचं आता वडील सांगितलं, बघू आता काय.
हे जर पाऊस हम्म त्या पावसावरच राहील. ठीक आहे, चालेल, ओके चालेल, धन्यवाद.
सेटिंग भरपूर आहे यंदा आणि माल भरपूर आहे. हो.
काय मागितलं दादा मीडियमला?
दीडशे रुपये सांगा.
दीडशे. कुठला माल आहे आपला?
देवळा.
देवळाचे. आवरत आले प्लॉट ते?
हम्म.
किती टक्के राहिले शिल्लक?
अजून पन्नास टक्के आहे.
बर.
मागितलं दोनशे एक्क्याऐंशी रुपये.
गुवाहाटीला
गुवाहाटीला मागितलं दोनशे एक्क्याऐंशी रुपये. माझी अपेक्षा आहे बा तीनशे रुपये झाला पाहिजे, झाला पाहिजे बा तीनशे रुपये.
तुम्ही जायला पाहिजे भाऊ.
काय वाटतं तुम्हाला?
बरोबर, जायलाच पाहिजे.
झाला पाहिजे. मालही चांगला आहे ना, गोळा माल आहे ना.
माल चांगला आहे, मोठा माल आहे सगळा,
अरे माल सुपर आहे ना भाऊ. हा, मग गोळा नाही तर मग काय?
गोळा आहे ना.
मग आता हे कवडे आहे का?
<laughs>
याच्यापेक्षा कोणता पाहिजे? हा हा खडकोदरच
कुठला माल आहे आपला? खडक. ठीक, द्या करून योग्य रेट मध्ये जाऊ द्या का हो. मागचा काय भाव दिला होता काका?
मागचा दिलो होता तीनशे रुपये.
कधी परवा? ठीक.
हा भेटलो ना, मग काल जुना होता.
किती मागितलं आज? मागितले काय बा?
दोनशे एकाहत्तर ने मागू राहिले.
दोनशे एकाहत्तर. कुठला माल आहे आपला?
निफाड.
निफाडचे. तुम्ही किती सांगितले?
तीनशे.
ठीक आहे, चालेल चालेल. तीनशेच्या अपेक्षा दोनशे एकाहत्तर पर्यंत मागितलं म्हणजे खाली अडीचशेच होईल अशा परिस्थिती.
अडीचशे वीस वीस एक रुपये कट होणार.
शंभर टक्के. हा त्यात होईल. आपलं काय मग मागितलं का? किती मागितलं हो दादा? दोनशे. ठीक. कुठले?
पिंपळगाव.
कुंभारीचे. काय भाव दिला आज?
काय दीडशे रुपये मागू राहिले.
नाव अहो कष्टाचे तरी जाणीव ठेवा काहीतरी.
मग एकशे अकाउंट रुपये गुजरात पाहिजे. अहो लोक एकशे अकरा एकवीस घेऊन राहिले, एकशे अकाउंट रुपये लावले.
हा, म्हणून कमी लावले.
ओळखीची गाडी आपली म्हणून करण भाऊ. नाही कमी नाही, त्या फिक्स भाव राहतो करण भाऊ. त्यांना विचारा, त्या भावात नाही खाली झाली ना मूच काढून टाकेला.
मीडियम माल आहे का आपला?
हा मीडियम माल, मालाला चमक पण पा, माल घेतो पण मग कडक घेतो.
ठीक.
लावला.
काय भाव लावला?
हा बा एम के ब्रँड नाम नाही, ब्रँड आहे, तुम्हाला तर माहिती आहे मग ब्रँड आहे आपण.
नाही नाही ब्रँड राहू द्या, पण मग हो द्या भावाचं काहीतरी द्या करून.
नाही बरोबर लावेल कारण भाऊ, कमी नाही होत त्यांचे. आपल्याकडे कमी करायचा भाऊ आहे कधी आजपर्यंत केले कमी कोणाचे?
नाही भाव नाही. तुमची किती अपेक्षा आहे काका?
त्यांचे करणार त्यांची आता
दोनशे रुपये अपेक्षा आपली, काही जास्त नाही.
जास्त नाही ठेवले त्यांनी, पण अपेक्षा द्या करून व्यवस्थित.
नाही जाऊ दे, आपले माणसं फिक्स भाऊ, पावती द्यायची.
दीडशे लावले ना?
हा पावती द्यायची त्या भावाची आडची, त्यांना माहिती आहे. आणि पहिली गाडी बोनीची त्यांचीच घेऊन राहिलो कारण भाऊ.
बर ठीक,
मीडियम आहे, चोपडा चापडा माल आहे.
मीडियम माल आहे, खाली होऊन जाईल आपल्याकडे गुजरातला पलटी.
जाऊ द्या. तर मित्रांनो जवळपास वाजले साडेतीन, साडेतीनची मंडी परिस्थिती आहे. साडेतीन वाजता मंडीची परिस्थिती मित्रांनो. लोकल माल जे आहे मीडियम माल, तर मीडियम माल आहे ते चालू आहे दोनशे रुपयेपर्यंत, दोनशे अकरा, दोनशे एकवीस, दोनशे एकवीस रुपयेपर्यंत. आणि जे मित्रांनो गुवाहाटीचे माल आहे मोठ्या साईजमध्ये, बांगला साईज, गुवाहाटी साईज, गोळा माल मोठा कलरफुल माल ते देऊ राहिले मित्रांनो दोनशे एकसष्ट एकाहत्तर पर्यंत. अशी परिस्थिती मित्रांनो. तुमच्याकडे टोमॅटो बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.